निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे Royal Villa Resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, Durgadarshan, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal Villa Resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भोसेत पाईपलाईनची रक्कम परस्पर हडपली, ग्रामस्थांची जिल्हा परिषदेकडे तक्रार, चौकशी होणार. भोसे येथील बोगस पाईपलाईनची रक्कम परस्पर हडपण्यात आल्याबाबतची तक्रार ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेकडे केली आहे. याबाबतची गंभीर दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी संबंधित विभागाकडून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. भोसे गावासाठी तीन पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी आणले आहे. हायवेच्या कामांमुळे यापैकी दोन पाईपलाईन काढण्यात आल्या होत्या. ती पाईपलाईन पुन्हा नव्याने हायवे ऑथॉरिटीने द्यावयाची होती. तसे न करता परस्पर संबंधित ठेकेदार, हायवे ऑथॉरिटी आणि जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने पाईपलाईन न टाकता सुमारे एक्क्याण्णव लाख रुपये संबंधित कंपनीकडून उचलल्याचा धक्कादायक प्रकार ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनंतर उघडकीस आलाय. या बोगस पाईपलाईन प्रकरणाचा पर्दाफाश केल्यानंतर जिल्हा परिषदेसह संबंधित विभाग खडबडून जागा झाला आहे.
माझं नाव सुरेश शामराव भोसले. माझं गाव भोसे. मी सामाजिक कार्य करत असतो. सामाजिक कार्य करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की भोसे गावचं जे ग्रामपंचायत अंतर्गत जे पाईप म म म ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्यामार्फत जे पाणी पाण्यासंदर्भात जे कामकाज चालू झालं, त्यासाठी भारत निर्माण योजना एक आली होती. त्या योजनेची पाईपलाईन आपल्या भोसे गावामध्ये झाली होती आणि ग्रामपंचायतीची एक पाईपलाईन होती. ती पाईपलाईन अशा दोन पाईपलाईन केल्या होत्या. दोन पाईपलाईन ज्या जुना जो रस्ता होता पंढरपूर मिरज पंढरपूर हा रस्ता, त्या एकशे सहासष्ट क्रमांकच्या रस्त्यामध्ये जुना रस्ता खराब झाल्यानंतर ती पाईपलाईन खराब झाली. त्यामुळं नवीन रस्ता करत असताना डी बी एल कंपनी यांनी ती पाईपलाईन दुरुस्त करून द्यायची होती आणि ती पाईपलाईन दुरुस्त केली नाही. असं केली असं दाखवलं म्हणजे काही ठिकाणी पाईप घातल्या, काही ठिकाणी नाही घातल्या, परत त्या खराब झाल्या. परंतु दुरुस्त करून देणं किंवा पाईपलाईन पूर्ण करून देणं हे त्यांची जबाबदारी असताना ती दिली नाही. परंतु सांगली जिल्हा परिषदेचा ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आहे, त्यांनी कंप्लेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे, पाईपलाईन पूर्ण झालेली आहे असं ते दाखवलेलं आहे. आणि रस्ता प्राधिकरण पण ग्रामपंचायतीला एक पत्र दिलेलं आहे की सदर पाईपलाईन हे जिल्हा परिषदेकडं सुपूर्द केलेली आहे किंवा हँडओव्हर केलेली आहे. परंतु प्रत्यक्षात तशा पद्धतीचं ग्रामपंचायतीला कळवणं अपेक्षित होतं. ग्रामपंचायतीला काहीही कळवलेलं नाही. ग्रामपंचायतीला कोणतीही सूचना न देता ही पाईपलाईन पूर्ण केलेली आहे. आणि यामध्ये मी जी माहिती अधिकारामध्ये माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर मला असं निदर्शनास आलं की या दोन्ही पाईपलाईनची एकूण रक्कम एक्क्याण्णव लाख चव्वेचाळीस हजार सातशे नऊ इतकी रक्कम काढलेली आहे आणि ह्या रकमेचा माझ्या मते अपहार झालेला आहे. मग माझं अशी मागणी होती की हा ही रक्कम ग्रामपंचायतीला मिळावी, त्यातून ग्रामपंचायत पाईपलाईन करून घेईल, अन्यथा ती पाईपलाईन आम्हाला पूर्ववत दुरुस्त करून किंवा काही तशी पाईपलाईन पूर्ण करून द्यावी, यासाठी माझी मागणी आहे. आणि विभागनिहाय दक्षता समिती जी असते जिल्हा परिषदेला, त्याच्याकडे माझी तक्रार पण आहे आणि तक्रारीच्या अनुषंगाने पाठपुरावा सुरू आहे, त्याला यश येईल अशी माझी आशा आहे.